एक चांगला उपक्रम आपल्या संस्थेमध्ये प्राचार्य वानखेडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तंत्र प्रदर्शनी म्हणजे नवी ऊर्जा आपल्याला मिळते. आता सांगितल्याप्रमाणे स्टार्टअप जर करायचं असेल भविष्यामध्ये तर हे स्टार्टअपची सुरुवात आपल्या संस्थेतून या माध्यमातून होत असते, अशा प्रकारचे विचार या ठिकाणी येरमे साहेबांनी सांगितले. ही चांगली संधी आपल्याला मिळाली आहे. ही संधी आपल्या संस्थेने उपलब्ध करून दिली, त्याबद्दल संस्थेचे आपण टाळ्या वाजवून अभिनंदन स्वागत करूया. आता या ठिकाणी सरांनी सांगितलं की या ठिकाणी काही लाईव्ह मॉडेल्स आहेत. काही मंडळीने गेल्या वर्षी जे मॉडेल थोडीशी सुधारणा करून ठेवले, पण सरांची अशी इच्छा आहे की नवे नवे मॉडेल दरवर्षी नवीन नव्या पद्धतीने आले पाहिजेत. नाविन्यता विभाग आपला विषयाचं नाव आहे, विभागाचं नाव आहे. आणि अशा चांगल्या तंत्र प्रदर्शनीसाठी येरमे साहेबांनी वेळात वेळ काढून आमच्याकरता इथं आलेत. ते सगळ्यांचं निरीक्षण करणार आहे, मॉडेल्स पाहणार आहे. त्याचबरोबर जे परीक्षक या ठिकाणी आलेले आहेत, शेख सर, मद्दीवार सर आणि रामटेके सर आणि प्रणाली हेपट, ह्या सुद्धा चार परीक्षक आपल्याला लाभलेले आहेत. हे चारही परीक्षक प्रत्येक मॉडेल्स पाहून आपल्या मॉडेल्सचं परीक्षण करणार आहे. त्यांचंही संस्थेच्या वतीने मी आभार मानतो. या सरांनी सुद्धा आपला अमूल्य वेळ दिला, त्यांचेही मी आभार मानतो. वेळ कमी असल्यामुळे आणि साहेबांच्या सूचनेप्रमाणे अगदी कमी वेळामध्ये हा कार्यक्रम घ्यायचा असल्या कारणाने हा कार्यक्रम आम्ही इथेच आटपवत आहोत. आणि आमचे समिती प्रमुख, समिती सदस्य या सर्वांनी धावपळ केली, विशेषतः गराड सर, सगळे नाडंबार सर वगैरे या सर्वांनी मंडळींनी धावपळ केली, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. आणि उद्घाटनाचा कार्यक्रम इथेच झालेला आहे असं मी घोषित करतो. आणि विशेष म्हणजे MCVC विभागाचे रफी अहमद किदवाई स्कूलचे सुद्धा आमचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत, शेख सर, त्यांचंही या ठिकाणी विशेष करून आभार मानतो. खाजगी संस्था आहे श्री साई औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर, जगन्नाथराव जोगी ITI Ghugus आणि इतरही ITI या ठिकाणी सहभागी झाले आहेत. त्यासुद्धा खाजगी ITI सुद्धा आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया, कारण आमच्या संस्थेतली मुलं बरेचसे बाहेर गेम खेळत होते. अशा वेळेस त्या संस्थेच्या मुलांनी फर्निचर लावून देण्याचं काम आज या ठिकाणी केलं. आपले विद्यार्थी समजून त्यांनी काम म्हणजे मदत केली आहे, त्यांना मी त्यांचा आभार मानतो. मित्रांनो, एक चांगला कार्यक्रम, फक्त गोंधळ करू नका. सर्व लोक मॉडेल्स पाहायला येतील. आपला मॉडेल्स त्यांना समजून सांगा, दाखवा, त्यांना फोटो घ्यायचा तर फोटो घेऊ द्या आणि जितकं तुम्हाला सांगता तेवढं सांगण्याचा प्रयत्न करा. म्हणजे त्यात तुमचे विकास होईल, बोलण्याचा विकास होईल, कसं आपल्याला विश्लेषण कसं त्याचा विकास होईल. आणि म्हणून ते तुम्ही आपला मॉडेल समजून सांगा, सन्माननीय परीक्षकांना समजून सांगा, आपले काय एम्स आहे, ऑब्जेक्टिव्ह काय आहे ते समजून सांगा. एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन संस्थेच्या वतीने या ठिकाणी झालेलं आहे.